नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत आझाद मैदानामध्ये आणि या आमरण उपोषणस्थळी आपण आलेलो आहोत. गरजवंत मराठ्यांचा लढा हे लढतायत मनोज जरांगे पाटील. या ठिकाणी उपोषण चालू आहे मराठा आरक्षणासाठी. पावसाचं वातावरण आहे. हा तंबू आहे. मराठा आंदोलक इथे अजूनही जमलेले आहेत. आता 10:15 वाजता आहेत रात्रीचे आणि आज दिवसभराच्या आंदोलनानंतर इथं आंदोलक अजूनही आहेत. चिखलाचं साम्राज्य आहे आझाद मैदानावरती आणि पाऊस आता थांबला आहे, परंतु दिवसभरात पावसामध्ये सगळे आंदोलक या ठिकाणी होते. मनोज जरांगेंना बळ देण्यासाठी, या मराठा आंदोलनाला बळ देण्यासाठी. अंधार आहे इकडे. तंबूची जरी इकडे लाईट असली थोडीफार तरी बाकी आझाद मैदानात लाईटीची काही व्यवस्था नाही आहे आणि इकडं अंधार आहे या बाजूला. काही मराठा आंदोलक खाली बसलेले आहेत, काही उभे आहेत आणि चिखल भरपूर आहे. आझाद मैदानातल्या या मातीमुळं चिखलाचं साम्राज्य झालेलं आहे इथं. बाहेर जाण्याचा मार्ग आहे, तोही तुम्हाला मी दाखवणार आहे. तोही अंधारात आहे. इकडे शेजारी मेट्रोचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडीफार लाईट पडते तिकडे. बाकी मुख्य रस्त्यावरून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयापासून, मुख्य रस्त्यापासून इकडं आझाद मैदानात आंदोलनस्थळी येण्यासाठी आणि इकडून आंदोलनस्थळावरून बाहेर जाताना पूर्ण अंधार भुडूक आहे. हे काही मराठा बांधव आपापसात चर्चा करताना आणि इकडे पोलीस बंदोबस्तांची टीम असते. जे कुठे आंदोलक असतात त्या ठिकाणी पोलिसांची टीमचं हे एक चौकी आहे आझाद मैदान पोलीस ठाण्याअंतर्गत. आता मी हे बघा, हा भला मोठा खड्डा आहे या गेटवरतीच. आझाद मैदान आंदोलन स्थळ जे आहे, उपोषण स्थळ, इकडे येतानाच या गेटवरती हा भला मोठा खड्डा आणि डबकं साठलेलं पाण्याचं दिसतंय आपल्याला. आता मी तुम्हाला आता काही आंदोलक आत येत आहेत, काही मराठा आंदोलक बाहेर जात आहेत आणि या वाटेवरती पूर्ण अंधार भुडूक आहे. काही वाहनं इथं आहेत, पोलिसांची गाडी पण पार्किंग आहे.
आझाद मैदान पोलीस चौकीचा हा हॅलोजन आहे, त्याच्यामुळे थोडाफार उजेड दिसतोय, परंतु या मार्गावरती जाण्या येण्याच्या मार्गावरती पूर्ण अंधार आहे. तिथं कुठली लाईटची व्यवस्था प्रशासनाने केलेली नाही आहे, मुळं अंधारातच चाचपडत जायला यायला लागतंय उपोषणस्थळी. अनेक मराठा आंदोलकांची पायी पायी ये जा चालू आहे. हे बघा, पूर्ण अंधार आहे. हे मेट्रोचं काम चालू आहे शेजारी, म्हणून थोडासा उजेड पडलाय, बाकी हा पूर्ण मार्ग अंधारात आहे. समोरच ही लाल जी लाईट दिसते ती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीची आहे. बाकी हा पूर्ण अंधार आहे. अंदाज पंचे धावर दरसे असं या मार्गावरून चालायला लागतंय. आणि या अंधारामुळं बरेच मराठा आंदोलक त्रासलेत, चिडलेत. ही चीड आता भविष्यात दिसेलच. आता आपण बाहेर पडू मुख्य रस्त्यावरती. काही आंदोलक बाहेर चाललेत, काही आंदोलक उपोषणस्थळी आत जात आहेत. मनोजदादांनी सर्व मराठा सहभागी कार्यकर्त्यांना पोटभर जेवण्याचं आवाहन केलं. भाकऱ्याच्या गाड्या आल्यात सांगितलं आणि खाऊन घ्यायला सांगितलं. आता हा बघा, हे मोठं डबकं आहे, अंधारात दिसत नाही. आझाद मैदानात आत एंट्री केल्यानंतरच जसं काय हे डबकं स्वागत करतंय अशी प्रशासनाची बेफिकिरी आहे. इकडे चिखल झालाय आणि अंधारामध्ये ते डबकं नीट दिसूनही येत नाही, पण मोठं डबकं आहे आझाद मैदानात आत एंट्री करताना मुख्य रस्त्यावरून. हे मेट्रो स्थानकाची इमारत, थोडं अजून काम चालू आहे. Mumbai is upgrading, Mumbai is upgrading, अजून त्यांचं अपग्रेडिंग चालूच आहे. इकडं राडारोडा पडला आहे सगळा आणि तिकडे हॅलोजन लावले. तिथं काही रहदारी नाही, काही ये जा नाही, पण हॅलोजन लावून ठेवलेत काय गरज नसताना. आणि इकडं जो येण्या जाण्याचा मार्ग आहे, जिथं लाईटची गरज आहे, तिथं मात्र अंधार बुडूक आहे. तर हे आपण मुख्य रस्त्यावर आलो. खड्डे खुड्डे, डबके डुबकी आणि अंधारातून वाट काढत आता आपण मुख्य रस्त्यावर आलोय. हे बृहन्मुंबई महानगरपालिकेची इमारत आपण बघू शकतो आणि इथे बॅरिगेट्स लावलेले आहेत स्थानिक पोलीस स्टेशन अर्थात आझाद मैदान पोलीस ठाण्याने. आणि समोर ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची ही इमारत. काही आंदोलक बाहेर आहेत, टेम्पो, ट्रक, छोट्या गाड्या, मोठ्या गाड्या गोड्या घेऊन आलेले. तर आझाद मैदानातली 29 ऑगस्टच्या रात्रीची मी तुम्हाला ही परिस्थिती दाखवली. जय शिवराय.